श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, घरामध्ये खूप पैसा यावा असं प्रत्येकाला वाटतं, कारण पैशाशिवाय कोणतीच गोष्ट सहज आणि सोप्या पद्धतीने होत नाही. आणि पैसे हे इतके महत्त्वाचे असतात की त्याशिवाय आपल्याला कोणीही जुमानत नाही किंवा कोणीही समाजामध्ये इज्जत देत नाही, कोणीही आपल्याला मान देत नाही. तर तो पैसा घरामध्ये येतो, परंतु तो स्थिर राहत नाही. त्याला 1760 वाटा असतात असं म्हटलं जातं. तर ह्या वाटा जाऊ नये, पैसा येण्यासाठी या वाटा असल्या तरी चालतं, पण पैसा जाण्यासाठी या वाटा नसाव्यात असं माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांना वाटतं. तर पैसा आपल्या घरात स्थिर राहावा यासाठी काय करायचा, यासाठी जो उपाय करायचा तो मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. सर्व तुमच्या शंकांचं निरसन एकाच व्हिडिओमध्ये होईल. तर पहा, सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर सर्वात प्रथम ज्या पैशाचा, ज्या नाण्याचा शोध लागला, नोटांच्या आधीही नाण्यांचा शोध लागला. या नाण्यांना आपल्या जीवनामध्ये खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. ही नाणी माता लक्ष्मीच्या हातातनं पडताना आपल्याला दिसतात. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देते त्यावेळेस माता लक्ष्मीचा आपण बसलेला कमळाच्या फुलावरती बसलेला फोटो पाहिला आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देते त्यावेळेस माता लक्ष्मीच्या हातातूनही नोटा पडताना आपल्याला दिसत नाही, नाणी पडताना दिसतात. म्हणूनच या नाण्यांना खूप असं महत्त्व आहे. या नाण्यांचाच आज आपल्याला उपाय करायचा आहे. या नाण्यांचाच आज आपण जो उपाय करणार आहोत त्या उपायामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती स्थिर रूपाने आपल्या घरामध्ये राहणार आहे. तर पहा, आपण सकाळची दिवसाची सुरुवात झाली की आपण जे काही व्यवहार करतो ते व्यवहार करताना आपण बारकावा करत नाही की बाबा आपला डॉलर गेला किंवा आपली जे काही सुट्टे पैसे आहेत ते गेले, असं आपल्या मनीधनी पण नसतं. आपल्याकडे जर असेल तर आपण पटकन देऊन टाकतो. मग तिथे आपल्याकडे जरी नोट असेल किंवा आत्ता सध्याचं तर युग हे झालेलं आहे, गुगल पे फोनपे करा हे झालेलं आहे. पण आपण जर पटकन सुट्टे असतील तर सुट्टे पैसे जी चिल्लर आहे ती चिल्लर आपण देऊन टाकतो. परंतु मला हेच तुम्हाला सांगायचं आहे, कळत न कळत आपल्याकडनं ही चूक घडते. आपल्या ध्यानी मनीही नसतं, पण आपल्या हातून ही चूक घडते आणि त्याचे खूप सारे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आपल्या घरामधील जी स्थिर लक्ष्मी आहे तिला आपण आपल्या हातानेच दुसऱ्याच्या स्वाधीन करतो, दुसऱ्याकडे आपण ती देऊन टाकतो. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, दिवसातील सकाळी उठल्याच्यानंतर जो पहिला व्यवहार असतो भले तुम्ही तिकीट काढता, भले तुम्ही काही करता, कोणतीही वस्तू आणता, तर त्यावेळेस तुम्ही जर सुट्टे पैसे जर खर्च करत असाल, जी चिल्लर आहे, जे कॉईन आहे ते जर तुम्ही खर्च करत असाल तर आजपासून एक लक्षात ठेवा, दिवसातील सुरुवातीचा पहिला व्यवहार हा सुट्टे पैसे देऊन कधीच करायचा नाही. तुम्ही तेथे नोट द्या, 10ची नोट द्या, 20ची द्या किंवा 50ची द्या, 100ची द्या, नोटीचा व्यवहार करा. पण कॉईन जे आहे पहा, 1 रुपयाचा कॉईन आहे, 5चा आहे, 10चा आहे, 20चा आहे, तुम्ही इथे कॉईन देऊ नका. पहिला जो व्यवहार आहे तो कॉईन देऊन व्यवहार करायचा नाही. दुसरा जो व्यवहार आहे, दुसरी जी काही वस्तू वगैरे आणायला किंवा दुसरा कोणताही व्यवहार तुमचा असू द्या, दुसऱ्या व्यवहारामध्ये तुम्ही या ठिकाणी जे कॉईन तुमच्याकडे आहे ते कॉईन जरी यूज केले तरीही चालतं, काहीही हरकत नाही. परंतु दिवसाची सुरुवात करताना मात्र कॉईन वापरायचे नाही, म्हणजे वापरायचे नाही म्हणजे कॉईन खर्च करायचे नाही. दुसऱ्यांकडनं जर आले तर अतिशय उत्तम, लक्ष्मी आपल्याकडे येते हे आपल्याकडेच ठेवायची, परंतु लगेच ती खर्च करायची नाही. परंतु आपण कुणाला द्यायची नाही हे मात्र लक्षात ठेवा. आणि कसं असतं माहिती आहे का, उपाय आपण सांगतो, कितपत कुणाचा विश्वास बसतो, कुणाची बुद्धी कशी चालते हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्याचा विश्वास आहे त्यांनीच उपाय पहा, त्यांनीच उपाय करा, त्यांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांचा विश्वास नाही, ज्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी नाही, सॉरी पॉझिटिव्हिटी नाही आहे, त्यांनी नाही व्हिडिओ पाहिला तरी हरकत नाही, नाही उपाय केला तरी हरकत नाही. कोणतीही जबरदस्ती नाही किंवा कोणतंही असं तुमच्यावरती बंधन नाही की तुम्ही बाबरे व्हिडिओ पाहिलाच पाहिजे, हा उपाय केलाच पाहिजे. ज्यांची श्रद्धा आहे, त्यांचा विश्वास आहे, त्यांनी उपाय करा, निश्चित त्यांना अनुभूती येणार, येणार, येणार. कारण देणारे स्वामी आहे, स्वामी भरभरून देते. स्वामी नेहमी म्हणते विश्वास ठेवला तर देवही सापडतो, खरंच सापडतो, फक्त विश्वास महत्त्वाचा आहे. तर चला, तर काय करायचं आहे, कॉईनचं समजलं तुम्हाला. परंतु हे जे कॉईन आहे घरातून बाहेर निघताना तुम्ही काय करायचं आहे, भले 1 रुपयाचा कॉईन असो, 5चा असो किंवा 10चा असो, कॉईन तुमच्या पॅन्टचा खिसा म्हणा किंवा शर्टचा खिसा म्हणा, उजव्या साईडचा जो खिसा आहे त्या खिशामध्ये तुम्हाला वरचा खिसा बरं का, वरचा खिसा जो आहे त्या खिशामध्ये तुम्हाला तो कॉईन ठेवायचा आहे. आता बहुतेक लोक टी शर्ट वगैरे वापरतात, तर काही खिसा नाही, काही हरकत नाही, पर्यायच नाही, काही हेच नाही, तर तुमचा जो पॅन्टीचा उजवा खिसा आहे त्या उजव्या खिशामध्ये तुम्हाला हा कॉईन ठेवायचा आहे. एक कॉईन ठेवा, 2 ठेवा, 3 ठेवा. कॉईनचा जर आवाज आला तर अतिशय उत्तम, असं खळखळून लक्ष्मीचा आवाज तुमच्या खिशामध्ये आला पाहिजे. याला खूप महत्त्व आहे, कारण जेथे लक्ष्मी खळखळून हसते तेथे लक्ष्मी नेहमीच वास करते असं म्हटलं जातं. आणि हेही तुम्हाला माहिती आहे की पूर्वीची लोकं नव्हे तर आत्ताची लोकं, जी जुनी लोकं आहेत ती नेहमी असं म्हणायची, घरातील स्त्री म्हणजे घरातील लक्ष्मी असते, ती जर खळखळून हसली, ज्या घरात ती लक्ष्मी खळखळून असते, ज्या घरामधील मुली आणि सुना ह्या खळखळून हसतात, ज्या घरातून खळखळून हसण्याचा आवाज येतो त्या घरातून लक्ष्मी माता कधीही काढता पाया घेत नाही, त्या घरात लक्ष्मी नेहमी खेळती राहते. ही लक्ष्मी खेळती राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे कॉईन आहेत हे आपल्याकडे नेहमी असायला हवेत आणि नेहमी आपल्या खिशामध्ये, नेहमी आपल्या पॉकेटमध्ये हे कॉईन असायलाच हवे. नेहमी आपल्या खिशात आणि पॉकेटमध्ये आपल्याला कॉईन ठेवायचे आहे. या कॉईनमुळे लक्ष्मी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, लक्ष्मी माता तुमच्याकडे खेचली जाईल आणि तुमच्या पॉकेटमधला, तुमच्या घरामधला, तुमच्या तिजोरीमधला पैसा कधीही कमी होणार नाही, तो स्थिर रूपाने तुमच्याकडे वास्तव्य करेल. हा एक उपाय झाला. त्यानंतर जे कॉईन आहे, दिवसभरामध्ये जेवढे केवढे कॉईन तुमच्याकडे जमतात ते कॉईन काय करा, एखादा गल्ला तयार करा किंवा एखादा डबा तयार करा आणि त्या डब्यामध्ये तुम्ही हे कॉईन टाकत चला. आता पहा, जो गल्ला असतो त्या गल्ल्यामध्ये आपण वरून टाकतो. आपण पहा तिजोरीमध्ये म्हणजे आपण ज्यावेळेस मंदिरात जातो आणि मंदिरातील जी तिजोरी असते किंवा जी दानपेटी असते त्या दानपेटीमध्ये जे चिल्लर आपण टाकतो ते चिल्लर टाकताना खळकणे असा आवाज येतो, खूप छान वाटतं ते, म्हणजे आवाज आलेला. ते कशासाठी असतं, चिल्लरचं वेगळं हे वेगळं असं नसतं, तर सगळं एकत्र, पण चिल्लरचा खूप सुंदर आवाज येतो. तर असाच आवाज तुम्ही पैसे टाकताना तुम्ही जो गल्ला करणार आहात ना, जे गुल्लर करणार आहात ती वेगळीच करा, जी चिल्लरसाठी करणार ती वेगळी करा. त्यामध्ये पैसे टाकताना वरून टाका की जो आवाज आला पाहिजे. असा जर आवाज तुमच्या घरात आला तर निश्चित लक्ष्मी माता तुमच्या घरात हसत हसत येणार आहे आणि हसत हसतच तुमच्या घरामध्ये राहणार आहे, स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये राहणार आहे. कधीही तुमच्या घरामध्ये पैसा कमी पडणार नाही, कधीही पैसा येण्याचे जे मार्ग आहेत ते कधीही बंद होणार नाहीत. यासाठी तुम्हाला जे पैसा जे नाणी आहे ती नाणी एका गुल्लरमध्ये किंवा एका गल्ल्यामध्ये साठवून ठेवायची आहेत. यांचा खूप छान असा इफेक्ट होतो, एक प्रकारे सेविंगही होते आपली आणि लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित व्हावी यासाठी याचा निश्चित आपल्याला उपयोगही होतो. तर पहा, त्याचप्रमाणे जर कमळगट्टा जो आहे किंवा कमळाची जी बी येते पहा, जे बियांचं म्हणजे खत औषधाची दुकानं वगैरे असतात, तिथं बी बियाणाची दुकानं असतात, तिथे तुम्हाला किंवा एखाद्या नर्सरीमध्ये कमळाची जी बी असते, कमळगट्ट्याची बी बोलतात, तर ती बी सहजरित्या तुम्हाला भेटेल. तेथून एखादी बी आणायची आहे आणि ही बी सुद्धा तुम्ही काय करू शकता, त्या गल्ल्यामध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी त्या बीकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये वास करते. कारण कमळगट्टा, कमळगट्ट्याचं फूल, कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची बी हे सर्व काही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे ही नाणी जी आहे ती तर खूपच प्रिय लक्ष्मी मातेला आहे. त्याचप्रमाणे जे लसूण आहे, लसणामध्ये सुद्धा अट्रॅक्शनचे पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माता लक्ष्मीला लसूण अतिशय प्रिय आहे. किंवा एखादी लसणाची कांडी टाका किंवा लसणाची एखादी पाकळी जर तुम्ही त्यामध्ये टाकली तरीही चालेल. इतका छान हा उपाय आहे, सहजरित्या होण्यासारखा उपाय आहे. उपाय निश्चित करा, उपाय करा पण कामधंदेही करा. कामधंदे केले तरच उपाय साध्य होणार आहे, तरच आपल्याकडे चिल्लर येणार आहे, तरच आपल्याकडे नाणे येणार आहे आणि तरच आपण हे उपाय करू शकणार आहे, तरच लक्ष्मी माता आपल्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.